शेतकरी बांधवांनो, मागच्या ह्याच्यात आम्ही जे काही आडसाली प्लांटेशन असेल किंवा पूर्व हंगामी प्लांटेशन असेल, रोप लागवड केल्याच्या नंतर बऱ्याच ठिकाणी सशामुळं जे आहे ते ऊस रोपांचं नुकसान झाल्याचं बऱ्याच शेतकऱ्यांनी जे आहे ते कळवलेलं आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं खरंच आर्थिक नुकसान जे आहे ते झालेलं, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तिथं तुटाळ निर्माण झालेली. आता इथं आडसाली प्लांटेशन जे आहे ते आज म्हणजे काल जे आहे ते 2 जुलै रोजी करण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने लागवड केलेल्या ऊस रोपांचं नुकसान होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे, तर त्या संदर्भात इथं प्रगतिशील शेतकरी बालासाहेब आवाड बापू आहेत इथं, तर त्यांच्याशी आपण चर्चा करू की काय आपण इथं प्रतिबंधात्मक उपाययोजना करू शकतो आणि त्याला होणारा खर्च किती आहे. तर बापू काय सांगाल किंवा आपले हे जे काही रोपं आता आपण लावलेत, सशाचं तर आपण बघतोय प्रचंड आउटब्रेक आपल्याकडं आहे आणि नुकसान होत आहे, तर काय हे होऊ नये म्हणून काय प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात आपण?
हे साहेब नेट मिळते, नेट असली 800 रुपयाला 350 फूट.
हो, ओके,
मला एक एकरला फक्त 2 नेट लागल्या म्हणजे 1600 रुपयाच्या.
बर.
लावण्याचाही खर्च धरून मला 2000 रुपये खर्च आला ह्याला म्हणायचं थोडक्यात, माणसासहित लेबरसहित समजा हे लावणं करणं.
बर, माणसासहित, लेबर सहित, बर,
तर 2000 जरी गेलं तर हरकत नाही साहेब, पण ते सस्याचं नुकसान होण्यापेक्षा ही चांगलं
बरोबर. नंतर तुटाळ भरायला जे पैसे लागणार आहेत, लेबर लागणार आहेत, रोपाचा नुकसान आहे,
लागणार आहे. तर पुन्हा त्याचं पुन्हा मागं पुढे होतं, पुन्हा ऊसाचं मागून आले रोप मचकतच पुन्हा वर येत नाही ह्याच्या बरोबर.
बरोबर आहे, खरं आहे, येत नाही. हो,
तर त्याच्यासाठी आधीच ही पूर्वनियोजन केलं म्हणजे काहीच होत नाही.
आता हे बापू कसं केलेलं आहे, ह्याला काय वापरलंय, वरची नळी आणि हे काय काय जुगाड?
काय नाही, ही नेट केली साहेब, नेटमध्ये जुन्या ड्रिपच्या नळ्या घातल्यात मध्ये आणि आदर बांधून टाकले याला, आणि खालच्या बाजूला दगड ठेवायचा म्हणजे ससं मध्ये येतच नाही.
बर, ओके. अशा पद्धतीने ही नेट खाली झुलती होऊ नये किंवा हे होऊ नये म्हणून असं दगड ठेवायचे आपण व्यवस्थित.
खाली जमिनीमध्ये येऊ नये असं म्हणजे त्यासाठी केलं.
किती किती ह्याच्यावर दगड ठेवायचा बापू?
आणि ह्याचा 10-5 10-5 फुटावर. आणि दुसरं म्हणजे साहेब, आणि डुकराला सुद्धा ह्याचा फरक चांगला बसतो, डुकरमध्ये येत नाही.
हा, एक 5-5 फुटावर. बर, ओके,
मी 8 साली उसाला माझ्या जवळपास 5 चक्करला मी हे केले साहेब, तर माझा एक त्याला 6-7 हजार रुपये खर्च आला 5 चक्करला, पण एकही ऊस डुकरानं मोडलेलं नाही माझं, डुकरच मध्ये जात नाही ना ह्याच्या भीतीने.
हा, ओके, बर बर, ओके. हां, तर हे दुहेरी संरक्षण जे आहे ते अशा पद्धतीने शेतकरी बांधवांना आपण करू शकतो. बघा ही जाळी कशा पद्धतीनं, हे काठी पण बापू किती 10 फुटावर लावली,
काट्या 10-10 फुटाला, 15 फुट, कुठं 12 फुटाला, 10 फुटाला, 12 फुट असं लावल्यात.
लावले, बर,
घरचेच लाकडं तोडू आपलं लावून केलं, काही विकत घातलेलं काही येऊ नाही काही लय 100% फायदा साहेब याचा, डुकराचा आणि सशाचा, ही दोन फायद्याचे ते एक नंबरचे.
लावलेलं आहे. तर ह्याच्यात निश्चित फायदा जो आहे तो होय सशाचा. ओके ओके. तर शेतकरी बांधवांनो, आपण जसं बापूंनी हे नियोजन केलंय त्याच पद्धतीने जे ते आपणही ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण करू शकतो.